राहता तालुक्यातील सावळीविहीर बुद्रुक येथे आलेल्या परदेशी पाहुण्यांचं शाळेतील विद्यार्थ्यांनी स्वागत केलं आणि चेहऱ्यावरील बाल आनंदाने परदेशी पाहुणे भारावून गेले. सावळीविहीर बुद्रुक येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेस युरोप खंडातील स्लोव्हेनिया देशातील साई भक्तांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांनी एक सुरात केलेला मराठमोळा नमस्कार आणि स्वागताने आलेल्या 32 परदेशी पाहुणे भारावून गेले. मुलांसोबत गप्पा मारून फोटो काढण्याचा मोह पाहुण्यांना आवरता आला नाही. यावेळी साई भक्तांनी विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप केले, तसेच शाळेला देणगी दिली. त्यातून शाळेला अध्यापन करण्यासाठी शैक्षणिक साहित्य घेण्यात यावी व शिक्षकांनी चांगले विद्यार्थी घडवावे असे आवाहन पाहुण्यांनी केले. शाळेच्या मुख्याध्यापिका मंगला दहिफळे यांनी व शिक्षकांनी त्यांचे स्वागत केले. मुलांनी स्वागत गीत, देशभक्तीपर गीते गाऊन त्यांचे स्वागत केले. विदेशी पाहुण्यांनी येथील शिक्षण पद्धती समजावून घेतली, तसेच मुलांशी इंग्रजीत संवाद साधला. शाळेच्या गुणवत्ता व स्वच्छता पाहून कौतुक केले.
They are very nice children with a big heart.
माझे नाव अवंतिका नितीन जमदडे. माझ्या शाळेचे नाव जीप प्राथमिक केंद्र शाळा. आमच्या शाळेत परदेशी पाहुणे आले होते. त्यांनी आम्हाला खाऊ वाटप केले, म्हणून आम्ही त्यांचे स्वागत गीत गाऊन केले आणि इंग्रजीतून त्यांच्या संग बोललो.
माझे नाव नेहा राजू वाघमारे आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा सावळीविहीर बुद्रुक. आमच्या शाळेत परदेशी पाहुणे आले होते. त्यांनी आम्हाला काही खाऊ वाटप केला आणि आम्हाला खूप आनंद झाला. आम्ही त्यांच्यासोबत फोटो काढले, त्यामुळे आम्हाला खूप आनंद झाला. आम्ही गीत म्हटलो आणि आम्ही त्यांचे स्वागत पण केले welcome म्हणून.
आज आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा सावळी बुद्रुक शाळेस युरोप येथील स्लोव्हेनिया देशातील परदेशी पाहुण्यांनी शाळेला भेट दिली. श्रद्धा आणि सबुरीचा मंत्र देणाऱ्या साईबाबांच्या दर्शनासाठी आले असता शाळेला भेट देऊन शाळेतील या चिमुकल्या बाळगोपाळांना त्यांनी खाऊचे वाटप केले. त्या खाऊचे वाटप करत असताना इंग्रजीतून मुलांशी संवाद साधला. मुलांना भेटून त्यांना अतिशय आनंद झाला. त्याचप्रमाणे शाळेतील वातावरण प्रसन्न पाहून शाळेविषयी गौरवोद्गार काढून शाळेला एक चांगल्या प्रकारची देणगी त्यांनी दिली आणि शाळेतील या चिमुकल्यांना पाहून या आपल्या देशातील शिक्षण पद्धती कशी आहे त्याचाही थोडासा त्यांनी आढावा घेतला. आणि एक साधारणतः 30 ते 35 परदेशी पाहुणे युरोपवरून आमच्या या शाळेमध्ये आल्यानंतर आम्ही शिक्षकांच्या वतीने त्या पाहुण्यांचं अतिशय चांगल्या प्रकारचं स्वागत केलं. मुलांमध्ये येऊन एक परदेशी पाहुणे कसे असतात किंवा परदेशी पाहुण्यांचा हितगुज मुलांनी कसं करावं या संदर्भातील आमच्या मुलांना अतिशय आनंद झाला आणि ही भेट आमच्या दृष्टीने आमच्या जीवनामध्ये शिक्षकांना आणि मुलांना एक अनमोल भेट ठरली.
शाळेतील शिक्षक दत्ता गायकवाड यांनी शाळेत राबवित असलेल्या विविध उपक्रम सांगितले, तसेच आभार पंकज दर्शने यांनी मानले. विदेशी पाहुणे प्रियंका, इव्हा, थॉमस, लिझा, डॅनियल, सामाजिक कार्यकर्ते प्रमोद वाणी, विद्या गोरडे, रुपाली मंद्रे, सुचित्रा चवाले, प्रमिला चौधरी, विनायक आगलावे, अनिल वाघमारे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. सावळीविहीर येथील माजी उपसरपंच विनायक आगलावे यांनी सावळीविहीर ग्रामस्थांच्या वतीने परदेशी पाहुण्यांचे स्वागत केले. परदेशी पाहुण्यांनी टाकलेल्या कौतुकाच्या थापाने मुले भारावून गेले, तर आम्ही पुन्हा येऊ असे म्हणत परदेशी पाहुण्यांनी मुलांचा निरोप घेतला. प्रतिनिधी अमोल वाघमारेसह सुवर्णा ताकटे, SP 24 TAAS, Savalivihir.